जय भीम, नमो Buddha, जय सम्राट. मित्रांनो, Delhi येथील Laal Killa जवळ बॉम्बस्फोट झाला. प्रतिक्रांतिवादी लोकांचे हे षडयंत्र आहे. Prakash Ambedkar साहेबांनी आपल्या सोशल मीडियावरती या संदर्भात माहिती दिली आहे. ते म्हणाले आहेत, दिल्लीतील स्फोट हे पूर्णपणे सरकारचे अपयश आहे. Delhi स्फोटामागे बाह्य किंवा अंतर्गत शक्तीचा हात आहे का? ते म्हणतात की अंतर्गत बॉम्बस्फोट झाले नाहीत, पण याआधीही अंतर्गत बॉम्बस्फोट झालेले आहेत. यामध्ये संघांच्या कार्यकर्त्यांकडे मटेरियल सापडलेले आहेत. याची सखोल चौकशी व्हावी आणि अशा घटना थांबल्या पाहिजेत हे पाहावे. नांदेड, मालेगाव केस, अजमेर केस, मुंबईतील कबूतरखाना, गिरगाव, फर्ग्युसन कॉलेज या ठिकाणी ब्लास्ट झाले, पण यामागे कोण आहे हे अजून माहिती नसलेले अंतर्गत ब्लास्ट आहेत. एवढे जर न उलगडलेले आणि ज्याचा तपास लागलेला नाही असे ब्लास्ट असतील तर हे गंभीर आहे. Delhi में हुए धमाके पूरी तरह से सरकार की नाकामी है. Delhi विस्फोटों के पीछे किसका हाथ है? सरकार यह कहेगी कि कोई आंतरिक बम विस्फोट नहीं हुआ, लेकिन पहले भी आंतरिक बम विस्फोट हुए हैं. इसमें rss कार्यकर्ताओं के पास कार्यकर्ताओं के पास से विस्फोट बनाने की सामग्री बरामद हुई है. इसकी गहराई से जांच होनी चाहिए और ऐसी घटनाएं दोबारा न हो यह सुनिश्चित किया जाना चाहिए. नांदेड़ हो, मालेगांव केस हो, अजमेर केस हो, मुंबई के कबूतरखाना, गिरगांव, फर्ग्यूसन कॉलेज, इन जगहों पर धमाके हुए, लेकिन इनके पीछे कौन है यह अभी तक पता नहीं चला है. यह एक आंतरिक विस्फोट है. अगर इतने सारे अनसुलझे और जिनकी जांच पूरी नहीं हुई ऐसे धमाके हैं तो यह बहुत गंभीर बात है. अशा प्रकारचे वक्तव्य Prakash Ambedkar साहेबांनी केलेले आहे. त्यांनी सरळपणे असे म्हटलेले आहे की या स्फोट मागे संघाचा हात असू शकतो, कारण या अगोदरही अशा प्रकारचे आंतरिक बॉम्ब ब्लास्ट झालेले आहेत. मालेगावमध्ये जो बॉम्ब ब्लास्ट झाला त्यामध्ये संघाच्या बऱ्याचशा लोकांना अटक करण्यात आली होती, परंतु त्यांची निर्दोष म्हणून सुटका करण्यात आली. एक प्रकारे भारतीय संविधानाचाच अपमान झालेला आहे. न्यायव्यवस्थेची खिल्ली उडवण्यात आलेली आहे. या देशामध्ये शांतता भंग करण्याचे कार्य लोक करत असतात, दहशतवाद निर्माण करण्याचे कार्य लोक करत असतात. ज्या लोकांनी गुन्हा केलेला आहे त्या लोकांना न पकडता निर्दोष व्यक्तीला पकडून शिक्षा देण्याचे षडयंत्र प्रतिक्रांतीवादी लोक करताना दिसत असतात. भारतीय संविधान बदलून त्या जागी मनुस्मृती आणण्यासाठी हे सर्व काही षडयंत्र चालू आहेत. दुसरीकडे भीमा कोरेगाव येथील त्रेचाळीस एकर महारवतनाची जागा पार्थ अजित पवार या व्यक्तीने बळकावली. ज्या कंपनीच्या नावे ही जमीन आता झालेली आहे त्या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के शेअर हे पार्थ अजित पवार या व्यक्तीचे आहे.
अजित पवार यांचा हा मुलगा असल्याचे म्हटले जात आहे. अजित पवार यांनी सांगितले की ही जमीन आम्ही घेतलेली नाही, परंतु ही जमीन त्यांच्या मुलग्याच्या नावाने झालेली आहे, याचे पुरावे आता समोर आलेले. महार वतनाची जागा बळकावण्याचे प्रकरण आता उघडेच होत आहे. या जमिनीच्या मूल मालकांनी Prakash Ambedkar यांच्याकडे दाद मागितली आहे. त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष देऊन ही जमीन परत मिळवण्यासाठी आंदोलन करावेत अशी मागणी होत आहे. Prakash Ambedkar साहेबांनी महार वतनाची जमीन महार लोकांना परत मिळावी अशी मागणी केलेली आहे. महार जातीचे लोक हे वतनदार होते. संजय सोनावणे इतिहासकाराने महार कोण होते हे ग्रंथ लिहिले आहेत. या पुस्तकामध्ये महार लोकांचा इतिहास लिहिण्यात आलेला आहे. महार हे वतनदार होते आणि महार वतनदारीच्या संदर्भात त्यांनी बऱ्याचशा शिलालेखांचा संदर्भ दिलेला आहे. त्यापैकी एका कोकणातील एका शिलालेखाचा मध्ये असे लिहिण्यात आलेले आहे की महारांची जमीन, महार वतनाची जमीन जे लोक बळकावण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या आईला गाढव लागेल अशा अश्लील भाषेमध्ये शिलालेख आहे. महार हे महाराष्ट्राचे मूळ रहिवासी आहेत. सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माच्या प्रसार प्रचारासाठी या बौद्ध भिक्षूला महाराष्ट्रामध्ये पाठवले होते. महाराष्ट्र हा पूर्वीचा बौद्ध राष्ट्र होता. जितक्या लेण्या अख्ख्या भारतात नाही त्यापेक्षा दुप्पट संख्येने बौद्ध लेण्या ह्या एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत. सध्याचे वातावरण, सध्याची परिस्थिती म्हणजे अशी बनलेली आहे की भारतीय संविधानाच्या विरोधात कटकारस्थान चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे मूलभूत हक अधिकार देशातील बहुजन समाजाला मिळवून दिलेले आहेत ते हक अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचू नयेत असे षडयंत्र चालू आहेत. एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये क्रिमिनलची अट आणली जात आहे. महार जातीच्या लोकांना रिझर्वेशनचा खूपच फायदा झालेला आहे म्हणून महार जातीच्या लोकांचे आरक्षण रद्द करून महारेतर जातीच्या लोकांनाच केवळ आरक्षण दिले पाहिजे अशा प्रकारची कॅटेगरी आता रिझर्वेशनच्या पॉलिसीमध्ये आणली जात आहे. एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये अ ब क ड ही कॅटेगरी आणली जात आहे. जर ही कॅटेगरी इतकीच महत्त्वाची असती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच सुरुवातीलाच ही कॅटेगरी संविधानामध्ये आणली असती. बाबासाहेब आंबेडकर यांनी एस सी एस टी किंवा ओबीसी रिझर्वेशनच्या पॉलिसीमध्ये कोणतीही कॅटेगरी आणली नाही. त्यांनी केवळ S C S T ओबीसीच्या आरक्षणाची तरतूद केली आणि घटनेमध्ये साफ शब्दात लिहून ठेवले की ज्या समाजाची जितकी लोकसंख्या आहे तितक्या प्रमाणामध्ये त्यांना प्रतिनिधित्व अर्थात रिझर्वेशनचा लाभ मिळाला पाहिजे. भारत देश स्वतंत्र झाल्यापासून, या देशामध्ये भारतीय संविधान लागू झाल्यापासून ते अजूनपर्यंत रिझर्वेशनचा एकूण किती टक्के लोकांना फायदा झाला, एकूण किती टक्के लोक उच्च शिक्षण घेऊ शकले, स्कॉलरशिप मिळाली, अधिकारी झालेत, सरकारी नोकऱ्या मिळाल्यात, याचा आराखडा सरकारने जाहीर करणे गरजेचे आहे. यासाठी सर्वे होणे गरजेचे आहे, परंतु अशा प्रकारचा सर्वे अद्यापही झालेला नाही. जर आपण सरकारी दस्तऐवज यांचे अध्ययन केले तर आपल्याला असं आढळून येते की प्रशासकीय सेवांमध्ये सर्वाधिक भरणा हा सवर्ण जातीच्या लोकांचा. सर्वाधिक I A S officer हे सवर्ण आहेत, सर्वाधिक I P S officer हे सवर्ण आहेत. यामध्ये ओ बी सीची संख्या अगदी नगण्य असून एस सी एस टीची संख्या देखील अगदी नगण्य आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात S C S T O B सीचे I A S I P S officer अद्यापही बनलेले नाहीत. Class one, class two, class three चे जे ऑफिसर आहेत त्यामध्ये एस सी एस टी आणि ओ बी सीची संख्या अगदी नगण्य आहे. याचे उत्तर या देशातील प्रतिक्रांतीवादी सरकारने देणे गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिझर्वेशनची पॉलिसी आणली गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम म्हणून नव्हे, नोकरी मिळवण्याचे साधन म्हणून नव्हे, तर हजारो वर्षापासून या देशातील प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोकांनी जे मूलभूत हक अधिकारापासून या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला वंचित ठेवले ते मूलभूत हक अधिकार त्यांना प्राप्त व्हावे त्या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून रिझर्वेशनची पॉलिसी आणलेली आहे. रिझर्वेशन हे नोकरी मिळवण्याचे कार्यक्रम नसून, साधन नसून हे प्रतिनिधित्व आहे. या प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला ते हक अधिकार प्राप्त होतात जे हक अधिकारापासून वंचित ठेवण्याचे कार्य देशातील ब्राह्मणी व्यवस्थेने केलेले होते. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचाराचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.